नमस्कार मैत्रिणींनो, मी Savitra khadakhade मध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर बघा, आज आता आम्ही गौराई बसून घेतलेली आहे. काल भाजी भाकरी वगैरे झालेली होती. बघा, आम्हाला आता आता सकाळचे 8 वाजलेले आहेत आणि हे सगळं करायला मला पहाटेचे 4 वाजलेले होते आणि मी तयारीला लागले होते रात्रीच्या 10 वाजता. आणि बघा, इतकं छान मी डेकोरेशन केलेलं आहे. आणि घरी मी आणि आई ह्यांनी असल्यामुळे, आम्ही दोघं तिघं असल्यामुळे आमची जरा जरा जास्त वेळ जातो आम्हाला डेकोरेशन वगैरे करायला. म्हणजे कसं, शौर्य पण झोपलेला होता. आणि बघा, मी किती छान डेकोरेशन केलेलं आहे आणि गौराईला साडी पण नेसवायची होती. आणि एकदम बघा, इकडं रांगोळी वगैरे मी काढून घेतलेली आहे. रांगोळी आणि फ्लावर्स वगैरे डेकोरेशन, आरतीचं डेकोरेशन. आणि बघा, इकडं साईडला बॉर्डरची पण रांगोळी काढून घेतलेली होती. हे सर्व मला डेकोरेशन करायला पहाटेचे 4 वाजलेले होते आणि मला परत उठून 5 वाजता आम्हाला अजून उठून पुरण वगैरे घालायचं होतं, म्हणून आम्ही 4ला झोपलो आणि परत 5:30ला रिटर्न उठलेलो होतो. बघा, किती छान आम्ही गौराईला साडी वगैरे नेसवलेला आहे आणि हार पण घातलेला आहे. खूप छान वाटतं असं 2-3 दिवस इतकं छान वाटतं ना आणि खूप धावपळ पण होते आणि रात्र असं जागरून वगैरे असं खूप कंटाळा आलेला असतो. आणि बघा, इकडं माझी तयारी पूर्ण झालेली होती. गौराईला पूर्ण सजवलेलं होतं आणि खेळणी वगैरे भरपूर होते. आणि इकडं शौर्यचं पण खेळणं बागडणं चालू आहे. बघा, आता सकाळचे आता 9 वाजलेले होत्या आणि मी इकडं माझ्या दारात मी सकाळी 5:30 वाजताच मी रांगोळी वगैरे काढून घेतलेली होती. बघा, मी दारात किती छान अशी रांगोळी काढलेली आहे. आणखीन म्हणलं आता रांगोळीचं पण थोडंसं काम झालं, म्हणलं की पटापट आपली कामं आवरतील. बघा, किती छान मी मला ही रांगोळी काढायला म्हणजे एक 20 मिनटं तरी लागलेली असेल. आणि परत मी इकडं घरात ना महालक्ष्मीच्या मंडपच्या साईडला पण मला अशी रांगोळी काढायची होती बॉर्डरची, पण त्याला पण मला एक असं अर्धा तास लागलेला होता. आणि पूर्ण अशी मी छोटी छोटी अशी फुलाची बॉर्डरची रांगोळी काढलेली होती. आणि शौर्य असताना मध्ये मध्ये करतो म्हणून मी तो झोपल्यानंतरच लवकर उठून 5:30 वाजता उठून मी रांगोळीची तयारी लागलेली होती. बघा, किती छान मी अशी रांगोळी काढलेली आहे. आणि अगोदर असं कलर वगैरे टाकून मी नंतर मग आपली व्हाईट कलरची रांगोळी टाकलेली आहे. आणि बघा, इकडे छान मी अशी पानाची रांगोळी करून आणि त्याच्यामध्ये मंगळसूत्र, नथ वगैरे, पादुका वगैरे, पायाचे ठसे वगैरे काढलेले आहेत. आणि फ्लावरचं असं डेकोरेशन बी केलेलं आहे गुलाबाच्या पाकळ्या वगैरे टाकून. आणि आमच्याच बागेतले बघा जास्वंदाची फुलं पण भरपूर झालेली होती. म्हणून म्हटलं मी आता गौराईच्या समोर पण काही काही छोटे छोटे खेळणीवरती पण एक एक फुलं ठेवून घेऊया. आणि मी ते सगळी फुलं ठेवून घेतलेली होती. आणि बघा, गौराईला पण साडी नेसवायला नाही म्हणलं तरी एक तास तर आम्हाला साडी नेसवायला लागलं होतं. आणि घुंगट वगैरे असं घालून ते ना माझं सगळी पूर्ण तयारी झाली होती. आणि म्हटलं नंतर आरती करायची होती म्हणून आम्ही सवासण्या बायका पण यायच्या होत्या, म्हणून मी म्हटलं आता आई बाहेर पोळ्या करता तोपर्यंत मी इकडं गॅसवरती पापड वगैरे तळून घेऊया म्हटलं. आणि शौर्यला पण भूक लागलेली होती. मग तो मग इकडे तिकडे करत होता, मग मला पाणी मागवत होता. मी असं चाललेलं होतं, तसंच काम करणं चालू, शौर्यला पण बोलणं चालू होतं. आणि मी इकडे असे भरपूर असे पापड तळून घेतलेले होते आणि सवासणी बायका पण यायच्या होत्या ना, म्हणून मला पटपट असं कामं करायचे होते. मग मी तसंच मी बघा इकडं येळवण्याची आमटी आणखीन इकडं ह्याची पण मला तयारी करायची होती, वांग्याची भाजीची. म्हटलं आता पटापट आपण करून घेऊ. मग असे माझे सगळे पापड तळायचे झाले. आणि तरी आई म्हणले अजून थोडंसं कोणतर दिवसभर भरपूर लोकं येतील, अजून थोडे पापड तळून घे. मग मी अजून थोडे मग आत डब्यातले पापड आणून भरपूर असे पापड वगैरे तळून घेतलेले आहे. आणि मला बाहेर लोकं पण सगळ्यांच्या घरी इकडं गौराई असल्यामुळे सगळे 10 किंवा 11 वाजेपर्यंत सगळी त्यांची तयारी झालेली असते आणि सवासण्या बायका पण जेवतात. बघा इकडं मी वांग्याची भाजी आणि कटाच्या आमटीसाठी तयारी केलेली आहे. इकडं बघा मी टमॅटो, कढीपत्ता, कोथिंबीर आणि ब्याडगी तिखट, जिरं, मोहरी आणि मीठ आणि खोबरं वगैरे बारीक करून घेतलेलं आहे मिक्सरला. तेल वगैरे घेऊन ठेवलेलं आहे. आणि इकडं साईडला मी कांदा आणि वांगी पण चिरून घेतलेली होती. मला त्याची पण तयारी करायची होती, वांग्याची भाजी आणि कटाची आमटी म्हणजे येळवणीची आमटी. आमच्या इकडे कटाची आमटी आणि येळवणीची आमटी पण म्हणतात. तुमच्या इकडे काय म्हणतात मला हे नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि मी आता फोडणीच्या तयारीला लागलेले आहे. आणि इकडं तिकडं माझं तसंच मी एक एक वस्तू डबे वगैरे ठेवते, कारण मला नंतर पसारा आवरायला एकदम भरपूर असं लोड झाल्यासारखं वाटतं आहे. म्हणून मी तसंच कामं करत करत मी ते आहे ते डबे ते जागेवर व्यवस्थित ठेवून टाकते. आणि आता बघा मी मोहरी टाकून घेते कटाच्या आमटीसाठी. आणि मोहरी छान तडतडली ना मग मी अजून थोडंसं तडतडले की नाही मी त्याच्यामध्ये जिरं वगैरे टाकून नीट व्यवस्थित टाकून घेते. म्हणजे ते फुललं ना जिरं, मग नंतर मग आपण लसूण कोथिंबीर ठेचून घेतलेलं होतं मी खलबत्त्यामध्ये, ते टाकून मी परतून घेतलेलं आहे. आणि बघा अशी भरपूर अशी मला कटाची आमटी करायची होती एक पातेलं भर. आणि शौर्याच्या पप्पांना कटाची आमटी खूप फेवरेट आहे. त्यांना त्यांना ना कटाची आमटी केली ना 2-3 दिवस तरी खायला आवडते. बघा किती छान मी अशी टमॅटो वगैरे टाकून बारीक त्याला मऊ होईपर्यंत बघा मी त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकते चवीपुरतं. आणि लोक म्हणजे मीठ टाकलं ना टोमॅटो लगेच मऊ होतं. बघा तुम्ही पाहू शकताय टोमॅटो किती लवकर मऊ झालेला आहे. आणि मी ते नंतर मग मिक्सर लावलेला खोबरं वगैरे टाकून ते व्यवस्थित परतून लालसर करून घेणार आहे फोडणी. आणि आता मला त्याच्यामध्ये ब्याडगी तिखट टाकणार आहे, 2 चमचे ब्याडगी तिखट आणि आपलं तिखट 1 चमचा टाकून. मग शौर्यला आता कुठं वेगळं करू म्हणून मी ते धावपळ खूप होते म्हणून मी एकच आमटी बनवलेली होती, त्याच्यासाठी सप्पक आमटी बनवलीच नाही आहे. बघा माझं तिखट वगैरे टाकून आणि थोडंसं मी नंतर गरम मसाला टाकते आका येळवण्याच्या आमटीलासाठी. म्हणजे येळवण्याच्या आमटीनं थोडीशी चवदार आणि अप्रतिम लागतं गरम मसाला टाकल्यानंतर. बघा किती छान फोडणी झालेली होती.
आणि आता मी त्याच्यामध्ये ते पाणी काढलं होतं ना येळवण्याच्या आमटीसाठी, मी टाकून घेतलेलं आहे बघा. आणि एकदम अशी छान अशी येळवण्याची आमटी होते आणि चविष्ट पण खूप लागते, भाताबरोबर ना खूप छान लागते. आणि आता भरपूर असं मी पाणी ओतून मग ते ॲड केलेलं होतं बघा, किती छान झालेले आहे. आणि आता ते शिजेपर्यंत मला इकडं याची तयारी करायची होती आपल्या वांग्याची भाजीची. मग मी तोपर्यंत म्हणलं आता वांग्याची भाजी करेपर्यंत मी आता चिरून वगैरे घेतलेलं आहे आणि गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेले होते. आणि बघा माझं इकडं एका हातामध्ये मोबाईल असल्यामुळे मला काय व्यवस्थित इकडं तिकडं थोडासा कॅमेरा हलतो, जरा समजून घ्या. आणि मी आता त्याच्यामध्ये थोडीशी जिरं टाकून घेते वांग्याच्या भाजीसाठी. आणि जिरं टाकले की नाही कांदा कोथिंबीर टाकून व्यवस्थित परतून घेऊन लालसर होईपर्यंत परतून घेणार आहे. वांग्याची भाजी थोडीशी तिखट करणार आहे, कारण वांग्याची भाजी सगळं आता पोळी असणार, सगळं गोडधोड घरात भरपूर असणार, जरा वांग्याची भाजी जर मी थोडीशी तिखट बनवणार आहे. आणि चवीपुरतं मीठ टाकून घेऊन परतून घेणार आहे, लालसर होईपर्यंत परतणार आहे. आणखीन आता सवासण्या बायकांचा फोन येत होता, कारण ते जॉबला इकडे तिकडे असल्यामुळे आम्ही त्यांना फोन करून सांगितलेलं होतं यायचं या म्हणून. मग त्यांना मी माझं काम झालं की मी पटपट त्यांना बोलणार होते. बघा इकडे मी बॅडगी तिखट आणि तिखट टाकून मी घेतलेलं आहे आणि असं भरपूर असं वांगं पण टाकून बघा असं घेतलेलं आहे. आणि थोडंसंच एक अर्धा वाटी थोडंसं पाणी टाकून मी त्याला मऊ शिजून घेणार आहे. बघा वांगी किती छान शिजत आहेत. आणि तोपर्यंत मी त्याच्यावरती एक थाळी झाकून घेते. मग इकडं साईडला बघा इकडं कटाची आमटी पण शिजलेली आले आहे. आम्ही त्याला असं एक 10 मिनिटं असं उकळी येईपर्यंत ठेवणार आहे. जेवढं जास्त उकळी मारेल त्या आमटीला तेवढी छान लागते आमटी येळवणीची आणि एकदम अशी चविष्ट लागते. बघा तुम्ही पाहू शकताय आमचं झालेलं आहे. आणि आता आम्ही आरती वगैरे करून घेणार आहे. मग आरती वगैरे करून घेत असताना मग बायकांना, सवासण्या बायकांना पण माझं फोन करून झालेलं होतं. म्हटलं आता आम्ही आरती करून घेऊ. आरती वगैरे झाल्यानंतर आम्ही सवासण्या बायकांना वगैरे जेवण घातलं. मग नंतर आमची अशी तयारी झालेली आहे. तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर लाईक शेअर करा आणि या व्हिडिओला तुम्ही या व्हिडिओला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब.